नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टमध्ये मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे 23 मार्च 2025. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरला. तर मित्रांनो, लिलावची सुरुवात थोड्याच वेळात होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहूया आज जुन्नर मार्केटला कांद्याला काय बाजार भाव निघालेला, कांद्याची आवक किती आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भरपूर शेतकरी आपला चॅनल पाहतात, पण भरपूर शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नाही. तर मित्रांनो, आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या कांदा संदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याची LIVE लिलावचे व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलवर पाहता येणार. मित्रांनो, काल भारत सरकारने कांद्यावर लावलेली 20% ड्युटी आता काढून टाकलेली आहे. तर हे निर्णय एवढं लेट झालेला आहे की लवकर झालेला आहे की बरोबर टाईमवर हे निर्णय घेतलेला आहे, आता हे बघण्यासारखं आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया की 20% जी ड्युटी लावलेली होती याचा फरक कांद्यावर काय पडणार, कांद्याचे भाव वाढतील का स्थिर राहतील, आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद. जय शिवराय.
50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये. विकास बापरे. 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 61, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये झेडमार्क. 80 रुपये, 81, 82 रुपये, 85, 88 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 105, 6 रुपये, 110 रुपये, 111 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 120 रुपये एम मार्क. 60, 65 रुपये, 70 रुपये, 71, 72 रुपये, 75 रुपये, 76, 80 रुपये, 81, 85 रुपये, 88, 90 रुपये, 91, 95 रुपये, 100 रुपये, 100 रुपये एम मार्क. 100 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 115 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 31, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 140 रुपये, 41, 45 रुपये कर रे, 150 रुपये, 150 रुपये साई मार्क.
80 रुपये, 82 रुपये, 85, 88 रुपये, 90 रुपये, 91, 92 रुपये, 95 रुपये, 96 रुपये. हो, हे बारीक आहे का डेरे? इकडे पुढे पुढे. कितीच आहे?
22.
मग एक बारीक ते एक वेगळी. 90 रुपये, 91, 92 रुपये, 92 रुपये. हे पण का
गिरा दो, गिरा दो, गिरा खाली गिरा दो, खाली गिरा दो. दो खातरा उलटा पाहिजे.
95 रुपये कर, 100 रुपये एम मार्क. 10, 11, 12 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये, 21, 22 रुपये, 23, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25, 26 रुपये तर 30 रुपये पी मार्क. 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51, 52 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 61 रुपये, 65, 70 रुपये झेड. 151 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 161 रुपये, 161 रुपये एच मार्क. 25 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32 रुपये, 35, 40 रुपये, 41, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 51, 52 रुपये, 55, 60 रुपये झेड. 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31, 35 रुपये, 40 रुपये, 45, 50 रुपये झेड. हे किती याच्यात कोणाला दिले रे? 90, 91 रुपये, 92 रुपये, 95, 100 रुपये, 105, 6 रुपये, 110 रुपये, 11, 15 रुपये, 120 रुपये कर रे, 121 रुपये तीन वार. एम मार्क. 50, 52 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75, 80 रुपये, 80 रुपये एम मार्क.
30, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 रुपये झेड, 50 रुपये, 51, 52 रुपये, 55, 60 रुपये, 61, 65 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, के मार्क किती का? 80 रुपये, 80 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 88 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 91 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, तर 100 रुपये एम मार्क. 110 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 31, 32 रुपये, 35, 38 रुपये, 140 रुपये. किती आहे रे ते? 141 रुपये, 45 रुपये, तर 150 रुपये तीन वार काही मार्क. 130 रुपये, 130 रुपये, 131 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 140 रुपये. पिशवी का प्रे? 141 रुपये, 141 रुपये. हे अजून इकडे का? 141 रुपये तीन वार काही मार्क. 50, 52 रुपये, 55, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 90 रुपये, 95, 100 रुपये, 100 रुपये झेड. 50 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65, 70 रुपये केटी मार्क. 100 रुपये, 105, 6 रुपये, 110 रुपये, 11 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 121 रुपये एम मार्क. 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये झेड. 20 रुपये, 21, 22 रुपये, 23, 24 रुपये, तर 25 रुपये पी मार्क. 60, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 90 रुपये एम मार्क. 110 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 25 रुपये, 125 रुपये, 26 रुपये, 130 रुपये, 32, 35 रुपये, तर 140 रुपये साई मार्क आहे. याच्यात कर समर्थ मार्क कर. 20 रुपये, 20 रुपये, 21, 22 रुपये, 23, 24 रुपये, 25, 30 रुपये पी मार्क.
70 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 81, 82 रुपये, 85, 88 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 91 रुपये एम मार्क.